या ठिकाणी विशाल पाटलांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे मिरजेतील सर्व आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत मिरजेचा मोठा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी नगरसेवक मंडळ आपण त्यांच्याशी बातचीत करा काय सांगा आज या ठिकाणी मान्य विशालदादा पाटील यांचा फॉर्म भरण्याचा दिवस आहे आज या ठिकाणी आम्ही सर्वजण बिरदवासी सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे आजी माजी नगरसेवक सर्वसामान्य कार्यकर्ते विविध संस्थांचे पदे पदाधिकारी आम्ही सर्वजण एकत्र एक मिळून या ठिकाणी मोटरसायकलीनं रॅली काढून मिरजेपासून ते सांगलीपर्यंत या गणपती मंदिरापर्यंत आम्ही आलेलो आहोत आम्ही सर्व मिरजवानी एक ठामपणानं निर्णय घेतलेला आहे की यावेळेला काही होऊ दे या ठिकाणी विशाल दादाला दा लाखो मताने विजय केल्याशिवाय मी राहणार नाही तुम्ही राष्ट्रवादीच्या आहात मात्र विशाल आलेला आहात पक्षीय पातळीवर आहे का तुम्ही वैयक्तिक या ठिकाणी मी मी पक्षाच्या आधी एक मिरजकर आहे मी एक मिरजेचा रवाशा मिरजेचा नागरिक का आहे कालच आम्ही मिरजेचे सर्व आजी नगरसेवक आपला पक्ष आपल्या पक्षाजवळ ठेवूनच आम्ही सर्व जाती धर्माचे सर्व पक्षाचे लोकांनी काल एकत्र आलं काल मिरज पॅटर्न जे पारंपरिक आहे ते दाखवण्यासाठी काल आमची सकाळीच मिरजेमध्ये एक मिटिंग झाली या मिटिंगमध्ये सर्व पक्षाचे आजी माजी नगरसेवकांनी एकत्र बसलं आणि आम्ही एकत्र निर्णय घेतलेला आहे आपला पक्ष आपण बाजूला ठेवून आपण सर्व मिरजकर विशाल पाटलासाठी एकत्र यायचं आणि मी धोरण केलेलं आहे के की सांगली जिल्ह्यामध्ये मिरजेमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त मतांनी विशाल पाटील आम्ही लीड घेऊन जुळून आणणार आहे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगा दहा वर्षामध्ये विद्यमान खासदारांनी मिरज खरा अजिबात फिरून बघितलेलं नाही मिरजेमध्ये कुठलाही विकास तिने केलेला नाही आहे त्यासाठी आप एकत्र निर्णय घेतला की मिरजेचा विकासासाठी आणि जिल्ह्याच्या विकासासाठी दादा घराण्यासाठी आणि विशाल पाटलाशिवाय पर्याय नाही तुम्ही काय सांगाल या ठिकाणी तुम्ही विशाल पाटलांचा अर्ज भरण्यासाठी आलेला आहात काय तुमचं काय प्रतिक्रिया आहे हे बघा मिरज या नात्यानं मिरज शहरातले आजी माजी नगरसेवक सर्व पक्षाचे नगरसेवक एकत्र घेऊन काल अचानक दहा पंधरा मिनटाचा निर्णय घेतला आणि मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगामध्ये ठरलं की आपण मेरेज पॅटर्न राबवायचा आणि विशाल बापानं कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचं ह्या उद्देशानं आम्ही सगळे एकत्र आहोत आता तुम्हाला माहिती असाल कोण बी जीपचं कार्यकर्ता आहे कोण काँग्रेसचा का आहे कोण राष्ट्रवादीचा आहे कुठला पक्ष आम्ही घरीत न धरता फक्त म्हणजे फक्त ह्या उमेदवाराला मेरेज पॅटर्नवर निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आपल्यावर निरंजन आवटे काय सांगाल काय प्रतिक्रिया द्याल फुटबॉलच्या मॅचच्या वेळेस गोल मारायला विशाल पाटील या वेळेला खासदारकीच्या या आखाड्यामध्ये गोल मारणार का आम्ही कुठलाही निर्णय घेत असताना मिरजकर एकत्र निर्णय घेतोय तिथं पक्षपात बघितला जात नाही आणि तुम्हाला आज मुद्दा मला सांगावं लागेल की मिरजेतनं जवळजवळ आठशे ते हजार टू व्हीलर घेऊन युवा त्याच्यातले सत्तर टक्के युवक होते कारण की युवकांची भावनाही आहे की एखादा युवक नेता या ज्या शे जिल्ह्याचं भलं करण्यासाठी या जिल्ह्यात चांगलं काम करण्यासाठी धडपडत असेल आणि त्याला जर अनेक अडथळा आणत असतील तर शेवटी युवकाच्या मागा युवकच थांबला पाहिजे तरच या शहराचा विकास झाला पाहिजे या भावनेतनं कुठला पक्ष कुठली जात कुठली संघटना न बघता या ह्यावेळी विशालदादांना खासदार करायचं या भूमिकेतनं मिरजेतले सगळे लोक पक्षाची चपलं बाजूला ठेवून विशालदादांच्या पाठीशी थांबण्यासाठी आज समर्थनात आणि आज सांगायला तुम्हाला काल तासाभराच्या निरोपामध्ये साधारणतः आठ ते आठशे टू व्हीलर गोळा झाल्यात अजून आपल्याला पंधरा दिवस आहे ह्या पंधरा दिवसात दिवसा नक्की तुम्हाला कळेल की मिरजकर एकत्र आल्यानंतर काय होतं आहे आणि निकाला दिवशी पण कळेल की जिल्ह्याच्या निकालामध्ये मिरज तालुका लीड मध्ये असणार विशालदा एवढाच मिरजकरांच्या युवकांकडनं तुम्हाला शब्द देतो नेमकं विद्यमान खासदारांच्या बाबतीत काय नाराजी आहे विद्यमान खासदारांच्या बाबतीत काय नाराजी आहे तुमची विद्यमान खासदार कोण आहे त्यांची नाराजी काय ह्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही यंदाच्या वेळेस आपलं टार्गेट हे आहे की आपला एक युवक मोठा बंधू जिल्ह्याचा विकास करायसाठी तडफडतोय त्याला अडवळ येतात आणि आपण त्यांना साथ दिले नाही तर देणार कोण जर स्थानिक मुलं त्यांना साथ नाही दिले आम्ही वयानं जरी लहान असलो तरी विशालदादांना साथ दिल्यानंतर भविष्य काळात युवकांना जी गरजेचं आहे एखादा आय टी पार्क इथं आणलं गेला पाहिजे नोकऱ्या युवकांना मिळाल्या पाहिजे हे कोण करू शकतोय एखाद्या एज्युकेटेड उमेदवार करू आहे आणि विशालदारांकडे ती एज्युकेटेड पण आहे त्यामुळे आम्ही त्या भावनेतनं त्यांना आम्ही मदत करतो का तुम्ही काय सांगाल या ठिकाणी तुम्ही विशाल पाटलांच्या समर्थनात या ठिकाणी रॅली काढलेल्या तुम्ही सर्व पक्षीय सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलात आज तुम्ही बघितला मिरजेतील सर्व धर्मातील लोक असतील सर्व पक्षा असतील पक्ष सर्व संघटना असतील आज सगळेजण एकत्र येऊन विशालदादांच्या पाठीशी ठामपणे राहायचं आज आपण ठरवलेलं आहे आणि आज तुम्ही बाहेर जर बघितलं तर आज प्रचंड जनसमुदाय दादांच्या पाठीमाग आहे फक्त फॉर्मवर विशालदादांचं नाव असणार आपण हा सर्व कार्यकर्ता स्वतः मी विशाल पाटील या नात्यानं आज घरोघरी जाऊन काम करणार आहे प्रचंड मतांनी विशालदादांना जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून देईल त्यासाठी हे सगळं सगळ्याच जनसमुदाय त्यांच्या पाठीमाग आहे तुम्ही काय सांगाल हॅलो काय नेमकी नाराजी या ठिकाणी तुम्हाला दिसते कारण सर्वच लोक हे विशाल पटलाच्या समर्थनात येताना दिसत आहेत मिरजेतील आजी माझी नगरसेवक सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मिरज एक वेगळा का विषय आहे तर पक्ष आणि पार्टी बाजूला ठेवून मिरज आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी वसंतदादानाही राजकारणात येणं गरजेचं होतं म्हणताना आम्ही सगळं मिरजकर नगरसेवक असतील पदेश पार्टीचे कार्यकर्ते सगळ्यांना एक निर्णय घेतला आहे की आपण विशालदादांना खासदार करायचा आहे ह्या हिशोबाने आम्ही पक्ष बाजूला ठेवून विशालदादाचं काम करणार आमदार बोलण्यासाठी करंज आमदार आहेत काय सांगाल कोण कोण तुमच्याबरोबर आता जी आला आहे त्यांची जरा नावं सांगा आणि काय प्रतिक्रिया सांगाल आज मिरजेतून आम्ही सर्व पक्षीय विशालदादा प्रामी विशालदादा प्रेमी एकत्र येऊन आज विशालदादांना पाठिंबा देण्याकरता आलेलो आहे इथं आज तसं बघायला गेला तर विशालदा तिकीट न दिल्यामुळे विशालदा मागे सहानुभूती आहे आणि त्या कारणामुळे असे ना की दादांवर एक प्रेम म्हणून सर्वच पक्ष असं काँग्रेस एकच पक्ष नाही सर्व पक्षीय नेते आज इथं विशालदा काय सांगाल तुम्ही तुम्ही काय सांगाल प्रतिक्रिया काय द्याल विशाल पाटलांच्या समर्थनात पूर्ण मिरजेमधून फौज या ठिकाणी आलेली आहे आज इथं आम्ही सर्वजण आम्ही एकत्र आलेलो आहे कारण हा विषय असा आहे विशालदा पाटील यांना अर्ज भरण्याचा आज कार्यक्रम असल्यामुळे आज विशालदादा आज इथे उभारत आहेत हे नेतृ नेतृत्व असं आहे दादाघरांनी जे परंपरा आत्तापर्यंत चालवल्या त्या परंपरेप्रमाणे दादा वारसदार म्हणून तरी निदान लोकांचा विचार करण्याचा दृष्टिकोन त्यांच्यात वेगळा आहे आणि आत्तापर्यंत जे दादा सर्वांना दिले सर्वात ते सर्वात मोठं दिलेलं योगदान आहे आणि दादानी जे केले कार्य तेच विशाल विशालदादा पुढं मोठ्या प्रमाणात करतील हे आम्हाला अपेक्षा आहे त्यामुळं आम्ही सर्व मिरजकर कुठल्याही कुठल्याही जातीचे जा धर्माचे न विचार करता कुठल्याही पक्षाचा न विचार करता सर्व पक्ष एकत्र आलेला ज्या टायमाला मिरज पॅटर्न एकत्र येतो आहे त्या टायमाला त्या उमेदवाराचा हो विजय निश्चित असतो आहे हे निशा आणि ठामपणे आम्ही एवढंच सांगतो हिथून येणारा येतून आता 15 दिवसाचा कालावधीमध्ये आम्ही विशाल दादांना एक रात्र रा, आवर रात्र रा प्रयत्न हिप्रत्यत्न करून निवडून आणण्याचा प्रयत्न मी करीन आणि टक्का मी आशा मला सांगतो विशाल दादाचा विजय आहे तुम्ही काय सगळ तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात आहात कशा प्रकारे रिस्पॉन्स आहे खरंतर या सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदारंना गेली 10 वर्षांमध्ये सामान्य माणूस माणूस वानूस तसेच गोरगरिबांचा आवाज पडण्यासाठी यांचा आवाज ऐकण्यासाठी वेळ नव्हता ते कायम कुठेतरी बसून असायचे कुठं कधी कायमचा का सामान्य माणसाचे प्रश्न विशालदादा पाटील हे घेऊन लढत होते त्यामुळं आज सामान्य जनता विशालदादांच्या पाठीशी आहे आम्ही सर्व आमचा पक्ष आणि आघाडी धर्म आम्ही सांगलीच्या बाहेर ठेवतो आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही विशालदादांच्या पाठीशी उभ्या आहोत आपल्याला बोलण्यासाठी शिवाजी दुर्वे आहेत काय सांगाल दादा काय प्रतिक्रिया द्याल आज विशाल पाटील या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत विशाल पाटील एक मार्चपासून आमच्या संपर्कात आहेत आणि मिरजेमधले तेवीस नगरसेवक मधले अठरा नगरसेवक विशाल पाटला बरोबर आहेत आणि सगळे अठराच्या अठरा नगरसेवक विशाल पाटलाला आणि मिरजेतले सर्व पक्ष आजी माजी नगरसेवक विशाल पाटलाच्या प्रचारात काम करणार अठरा नगरसेवक कोणत्या कोणत्या पक्षातले आहेत बी जे पी राष्ट्रवादी काँग्रेस आपण पाहतोय की या ठिकाणी अठरा नगरसेवक या हे जे आहेत वेगवेगळ्या पक्षातील ते सर्व या ठिकाणी विशाल पाटील यांच्या संपर्कात आहेत आणि विशाल पाटलांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी मिरज पॅटर्नची मोठी फौज या ठिकाणी आलेली पाहायला मिळते आपली सर्व पक्षीय आणि जात धर्म बाजूला ठेवून या ठिकाणी मिरजेतील ही माजी नगरसेवकांची फौज या ठिकाणी विशाल पाटलांच्या समर्थनात आलेली पाहायला दिसत आहे <coughs> त्यामुळं विद्यमान खासदारांच्या नाराजीवरून या ठिकाणी मिरज पॅटर्नची ही टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि या ठिकाणी विशाल पाटलांचा प्रचार हे करणार आहेत कॅमेरामॅन सोबत मी राजेंद्र कांबळे